सोमनाथ सुर्यवंशी प्रकरणात राज्याला मोठा झटका बसतोय. काय आहे हे सोमनाथ सुर्यवंशी प्रकरण, एकदा आपण पाहू. परभणीत संविधान विटंबनेच्या निषेधार्थ आंदोलन सुरू होते. आंदोलनात सहभागी झालेल्या सोमनाथ सूर्यवंशीला पोलिसांकडून अटक झाली होती. पण न्यायालयीन कोठडीत सोमनाथ सूर्यवंशीचा संशयास्पद मृत्यू झाला. पोलिसांच्या मारहाणीत सोमनाथचा मृत्यू झाल्याचा कुटुंबियांचा आरोप आहे. पण हृदयविकाराचा झटका आल्याने मृत्यू झाल्याचा पोलिसांचा दावा आहे. पण हे प्रकरण प्रकाश आंबेडकर यांच्या अंडर आहे, त्यामुळे सबंध पुरावे पाहता हृदयविकाराचा दावा फेटाळत हायकोर्टाने पोलिसांवरच गुन्हे दाखल करण्याचे आदेश दिले. औरंगाबाद खंडपीठाने आदेश देऊनही अजून देखील पोलिसांवर गुन्हा दाखल नाही आणि त्यामुळेच कोर्टाचे अवमान करण्याचाही गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी हे प्रकरण कोर्टात लावून धरणारे वंचित बहुजन आघाडीचे अध्यक्ष प्रकाश आंबेडकर यांनी केलेली आहे. आणि हे प्रकरण जर आमच्या बापाच्या हातात असेल ना, तर कुणाचा बाप जरी आला तरी पोलिसांना सोडू शकत नाही. कारण जर एखाद्यानं चुकी केली असेल आणि ह्या सोमनाथ सूर्यवंशीला न्याय दिल्याशिवाय माझा बाप शांत राहणार.